आजचा आपला संडे स्पेशल नाश्ता तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. रविवार आहे ना आज, नाश्त्याला काहीतरी वेगळं करायचं असतं. ठीक आहे म्हटलं करूया, पण आधी कणिक भिजवून घेतली मी, थोडा वेळ ठेवली होती. चार पाच चपात्या करून घेते, कारण मला आज नाश्त्याला दुसरं काहीतरी पोरांना करायचं आहे, म्हणून म्हटलं आधी चार पाच चपात्या करून घेते, मग दाखवते तुम्हाला. आधी चपात्या घेते करून, तवा ठेवला आहे तापायला. काय होतं, आपण पाव ब्रेड वगैरे आणतो, पण ते तितकं काही चांगलं नाही, म्हणून म्हटलं आज चपात्या करायच्या नाश्त्याला. पाव आणि ब्रेड आणायचाच नाही. कणिक जरा थोडा वेळ भिजली म्हणजे जरा चांगल्या चपात्या होतात, नाही तर मग लगेचच्या लगेच कणिक भिजवून चपात्या करायला घेतल्या की मला तर मग ते जमतच नाही. लोखंडी तवा ठेवला आहे, कारण मला त्यातच पुढं करायचे, म्हणून मग आधी चपात्या करून घेते. लोखंडाच्या तव्यात भाकरी छान होतात, मी ह्यात भाकरी पण करते.
चार चपात्या करून घेतल्या बघा. आज मी करते अंडा घोटाळा, म्हणून त्या आधी चपात्या करून घेतल्या मी, त्याच तव्यात मला करायचं आहे. मुलांच्या तोंडून बऱ्याच वेळा मी ऐकलं होतं अंडा घोटाळा अंडा घोटाळा. माझ्या पुतण्याचं रेस्टॉरंट आहे. मी म्हटलं अंडा घोटाळा म्हणजे काय, मला हसू आलं. म्हटलं हे काय नाव आहे अंडा घोटाळा. माहिती करून घेतलं त्याच्याकडनं काय आहे ते. ठीक आहे म्हटलं चला आपण पण करू. पण मी ब्रेड पाव नाही आणला आणलाय, चपातीशीच देणार आहे खायला. ह्याच तव्यात करायचे म्हणून आधी चपात्या करून घेतल्या. चला तर आता करायला घेते मी. तवा तापलेलाच आहे, गॅस बारीक केला, तेल घालते. त्याच्यासाठी मी बघा एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, थोडासा लसूण बारीक चिरून घेतला आहे, एक मिरची बारीक चिरली. आपल्याला जर जास्त खूप तिखट चालत असेल तर जास्त घाला, पण मी एकच मिरची घातली. कांदा परतू देते. तवा तापलेलाच आहे चांगला.
दोन अंडे घेतलेत मी उकडून. कांदा चांगला परतून घेतला, टोमॅटो घालते. आपल्याला किती अंड्याचं करायचं त्याप्रमाणे कांदा टोमॅटोचा म्हणजे वाढवू शकतो आपण. मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला. दोन उकडलेली अंडी आहेत. परतू देते हे चांगलं. ह्यात मी आता मसाले घालते बघा. हा एक बारीक चमचा गरम मसाला घातला आहे. हे लाल तिखट आहे, अगदी थोडंसं हे काश्मीरी लाल तिखट आहे. थोडीशी हळद घातली. परतू देते चांगलं. परतलं चांगलं तर मीठ घालते मी. पाणी घालते आता थोडंसं. अर्धी वाटी पाणी घातलं. थोडंसं शिजू देते चांगलं जरा. चांगलं शिजलं. आता मी त्यात ती अंडी आहेत ना ती दोन किसून घालते. दोन्ही अंडी किसते. परत छान परतून घ्यायचं चांगलं. हा आपला असा अंडा घोटाळा होतोय. अजून एक स्टेप राहिले, दाखवते तुम्हाला. आता हे झालं. इकडे मी दुसऱ्या पॅनवर, दुसऱ्या गॅसवर दुसरा पॅन ठेवते. हे थोडंसं बारीक गॅसवर थोडंसं शिजू देते. इकडे मी दुसरा पॅन तापायला ठेवला आहे. तेल घालते त्यात मी. तेल तापलं बघा. मी हे एक अंड ह्यात फोडून घालते.
त्यात मी थोडंसं तिखट घालते, हातानेच घालते. थोडीशी हळद, कोथिंबीर घालते थोडीशी. गॅस बंद केला नाही तर करपून जाईल ते. आणि मीठ घालते थोडंसं. थोडंसं मीठ घातलं. गॅस बंद केलं आहे मी. आता हे काढून घेते. आता मी काढून घेते. मला करून बघायचाच होता हा अंडा घोटाळा, म्हटलं चला. आणि हे आमलेट. आपल्या मस्त चपात्या, पाव ब्रेड खाण्यापेक्षा चपातीबरोबर आपण मस्त खाऊ शकतो. असा हा आपला मस्तपैकी अंडा घोटाळा तयार झाला आहे. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.